मी अशोक बालासाहेब सोळंके, राहणार सादोळा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथून बोलत आहे. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सादोळ्याच्या सरपंच यांचा मुलगा सुशील सोळंके, त्यांची पत्नी वैशाली सोळंके, मुलगा व्यंकटेश सोळंके, वाळू माफिया भगवान सोळंके आणि सरपंचाचे ग्रामपंचायत सदस्याचे पती माझ्या दुकानात येऊन मला त्यांनी मा शटर खाली उडून मारहाण केली. तर मार मारहाण ह्या गोष्टीमुळे केली की ग्रामपंचायत सादोळा या ठिकाणी दोन हजार सतरापासून करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. त्या भ्रष्टाचारासाठी मी नेहमीच माहिती अधिकार आणि विनंती अर्ज पंचायत समिती या ठिकाणी करत आहे, परंतु पंचायत समितीमधील ग्रामसेवक, विस्तार अधिकारी, बी डी ओ कसल्याही प्रकारचा प्रतिसाद देत नाही आहेत. मी तिकडे अर्ज दाखल केला की लगेच सुशील सोळंकेला त्या अर्जाची पावती ते फोटो काढून पाठवतात. आणि मी माहिती अधिकार का मागतो, ग्रामपंचायतमध्ये लक्ष का देतो, यामुळे सुशील सोळंके आणि त्यांच्या गुंडांनी येऊन मला माझ्या दुकानात येऊन मारहाण केली. माजलगाव या ठिकाणी मी एफ I R दाखल Majalgaon police station F I R दाखल केला. माजलगाव कोर्टाने त्याचा जामीन फेटाळून लावला. परत हायकोर्टामध्ये देखील त्याला फक्त अंतरिम जामीन झालेली आहे. अंतरिम जामीन देखील त्याची फेटाळण्यात येणार आहे, कारण त्याच्या बाजूने सर्व सर्व माझे जे काय पॉईंट आहेत किंवा माझे जे तक्रार आहेत ते कोर्टामध्ये मी दाखल केलेले आहे. त्याची ऑर्डर सध्या बंद लिफाफ्यामध्ये आहे. आज नाही उद्या ती ऑर्डर येणार आहे. नाही नाही सुप्रीम कोर्टामध्ये याचिका फेटाळल्यानंतर समोरचा व्यक्ती जर दिल्ली हाय दिल्ली सुप्रीम कोर्टामध्ये जामीन मागण्यासाठी गेला तर मी सुद्धा त्या ठिकाणी जामीन रद्द करावा यासाठी मी सुद्धा सुप्रीम कोर्टात जाणार आहे. माजलगाव माजलगावचे जे आमदार आहेत प्रकाश सोळंके यांचा संपूर्ण पाठिंबा आहे, त्यांच्या जीवावरच तो करतो. आणि दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी देखील सुशील सोळंके यांनी माजलगावच्या तत्कालीन तहसीलदार यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केलेला आहे. तो देखील व्हिडिओ सध्या सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहे. सरकारकडे माझी मागणी की या सुशील सोळंकेपासून मला माझ्या कुटुंबाला धोका आहे, तर याच्यावर लवकरात लवकर कारवाई करून सुशील सोळंके या याच्यावर मोक्का लावून तडीपार मराठवाड्यातून तडीपार करण्यात यावे ही माझी मागणी आहे.